नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून 7 नोव्हेंबर रोजी कृषी समृद्धी योजनेसाठी मोठा बदल करण्यात आलेला होता. म्हणजेच की या योजनेच्या अंतर्गत मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन या बाबतीत समावेश करण्यात आलेला होता. या अंतर्गत राज्यातील म्हणजेच की 50,000 शेतकऱ्यांना हे ड्रोन उपलब्ध करून दिले जाणार होते. म्हणजेच की ड्रोन हे 8 लाख रुपयापर्यंत अनुदान दिले जाणार आहे. परंतु हे ऑक्टोबर 2025 रोजी 3 वर्ष नोंदणीला पूर्ण झालेले जे काही शेतकरी गट असतील व असे शेतकरी गट याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपन्यांचं असतील या शेतकरी सहकारी संस्था असतील त्यांना 80% अनुदानावरती हे ड्रोन उपलब्ध करून दिलं जाणार आहे. म्हणजेच की आता 50% अनुदानावरती कृषी पदवीधरांना 50% अनुदानावरती ड्रोन उपलब्ध करून दिलं जाणार आहे. म्हणजेच की आता ड्रोन निधीच्या अंतर्गत महिलांना 80% अनुदानावरती हे ड्रोन याचप्रमाणे उपलब्ध करून देणार आहे. म्हणजेच की हे ड्रोन महिलांना 80% अनुदानावरती मिळणार आहे व मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 80% अनुदानावरती हे ड्रोन उपलब्ध करून दिले जाणार आहे. धन्यवाद.